बाईकमध्ये नॉकिंग साऊंड येतो आहे. एक्झॅक्टली कुठून येतो आहे काही समजत नाही आहे. खूप जास्त आवाज येतो आहे. ओके, प्रॉब्लेम कुठे आहे ते समजलं आहे बाईकमध्ये. एक्झॅक्टली तुम्ही बघू शकता इथे त्या बाईकच्या पार्टला चेन घासते, तिथे सगळा नॉकिंग साऊंड तिथून येतो आहे. तर माझ्या अंदाजाने बाईकची चेन थोडीशी टाईट करण्याची गरज आहे. आवाज इथून येतोय. चेन पूर्ण टच होते बॉडी पार्टला. चेन टाईट करण्याची गरज आहे.